श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ महाराजांच्या नामस्मरणाने आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. शुभ दुपार तुम्हा सगळ्यांना. कशा आहात तुम्ही सगळ्या? आशा व्यक्त करते स्वस्थ असाल, मस्त असाल, स्वामींच्या सेवेमध्ये रममाण असाल. आता दहा जून रोजी आहे वटपौर्णिमा. वटपौर्णिमा सगळ्या महिलांचा अत्यंत आवडीचा दिवस. नागपंचमी, वटपौर्णिमा हे दिवस महिलांसाठी खूप खास आहेत, कारण या दिवशीच आपण सगळ्या महिला एकत्र येऊन थोडा वेळ एकमेकासोबत घालवू शकतो, हळदी कुंकू करू शकतो, गप्पा मारू शकतो, पूजा करू शकतो आणि आपण अगदी तो एक दिवस एक आनंदानं घालवू शकतो. असा हा दिवस आहे. मात्र या दिवशी काही चुका करायच्या नाहीयेत, ज्यांना आपल्याला काही दोष लागतील किंवा आपल्या आयुष्यामध्ये काही अडचणी येतील, अशा काही गोष्टी या दिवशी करायच्या नाहीयेत. त्याचप्रमाणे गरोदर महिला, पिरियड असणाऱ्या महिला, सुतक असणाऱ्या महिला यांनी पूजा करावी की नाही, पूजा करताना कोणत्या चुका करू नयेत, ही सर्व माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आलेली आहे. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. दहा जून रोजी शुभ मुहूर्त कधी आहे किंवा कोणत्या वेळेत पूजा करणे योग्य आहे हे देखील मी तुम्हाला इथे सांगणार आहे. आता वटपौर्णिमे दिवशी सकाळी सात ते अकरा या वेळेमध्ये तुम्ही पूजा करू शकता. भर बाराला मात्र पूजा करू नका आणि त्यानंतर चार ते सहा या वेळेमध्ये तुम्ही पूजा करू शकता. बारा ते चार हा काळ वर्ज्य करा, शक्यतो वर्ज्य करा. काही इलाजच नसेल किंवा त्याच वेळेत तुम्ही मोकळे असाल तर किमान बारा ते साडेबारा ही वेळ तरी सोडून द्या. भर दुपारी पूजा करू नका. म्हणजे तुमच्या एक चांगली गोष्ट म्हणून सांगत आहे की सकाळी सात ते अकरा आणि संध्याकाळी चार ते सहा या वेळेमध्ये पूजा करा. त्याचं फळही तुम्हाला मिळेल आणि तुम्हाला शांततेने पूजा करता येईल. भर उन्हाची, रखरखीत उन्हाची किंवा तिथं कोणीच नसेल अशा वेळेमध्ये पूजा करू नका. सकाळी सकाळी महिला असतात किंवा चार वाजता महिला असतात. आता दुसरा प्रश्न अगदी कायम विचारला जाणारा प्रश्न आहे की ताई, आमच्या दरवाजामध्ये किंवा आमच्या कुंडीमध्ये किंवा आमच्या घराच्या मागच्या बाजूला वडाचं झाड उगवलं आहे, आम्ही त्याची पूजा करावी का? बिलकुलही नाही. याचं उत्तर आहे नाही. कारण वटवृक्ष हा मोठा वृक्ष जितका जुना तितके त्याची महती जास्त आणि तितके त्याचे तुम्हाला सौभाग्यवती राहण्यासाठीचे परिणाम चांगले असतात. त्यामुळे जुना, ज्याला भरपूर साऱ्या पारंब्या आहेत, अशा वडाच्या झाडाची पूजा करण्याला शास्त्रामध्ये महत्त्व आहे. मुळात वड, पिंपळ, औदुंबर असे वृक्ष आपल्या घराच्या आजूबाजूला म्हणजे मोकळ्या जागेत चालतात, पण कुंडीमध्ये लावून ते कधीही नसावीत हेच शास्त्र सांगते. त्यामुळे आपल्या घरापासून दूर एखाद्या मंदिराजवळ जिथे झाड असेल तिथेच पूजा करावी. दुसरी चूक महिला खूप करतात अक्षरशः. आता बघा, नऊ तारखेला सगळी मंडई सगळं आपल्या जो चौक असतो मेन आपल्या शहरामध्ये तो अखंड भरलेला असेल फांद्या विकण्यासाठी. ही सुद्धा फार मोठी चूक आहे की झाडाची फांदी मोडून तुम्ही झाडा त्या फांदीची पूजा करत आहात. शास्त्रात हे निषेध मानलेला आहे, म्हणजे चुकीचं मानलेलं आहे. कारण आपण जसं आपलं एक पूर्ण शरीर आहे तसं त्या झाडाला पण एक बॉडी आहे, शरीर आहे. आपला हात मोडला आणि त्याची पूजा केली, तुम्हाला महत्व मिळणार आहे का? नाही. किंवा तुमचा हातच मोडला तर तुम्हाला कसं वाटेल? दुःख होईल, त्रास होईल, वेदना होतील. तसंच आपल्या आपल्याला पर्यावरणाला सुद्धा समजून घ्यायचं आहे की मोडली फांदी केली पूजा किंवा घेतली वीस रुपयाला फांदी केली पूजा पूर्णपणे चुकीचं आहे आणि या पूजेला कुठलाही अर्थ नाहीये. त्यापेक्षा पूजा करू नका, देवापुढे हात जोडा आणि माझं सौभाग्य, माझी मुलं बाळं सुखानं राहू दे एवढीच प्रार्थना करा, ती तुमची पूजा संपन्न होईल. आता पुढची गोष्ट, ज्यांच्या इथे वडाचं झाड उपलब्ध नाही, ज्या महिला जाऊ शकत नाही, अशा महिलांनी काय करावं? आपण पाटावर वडाच्या झाडाचे सुंदर चित्र काढावे किंवा वडाच्या झाडाचे पोस्टर आणावे आणि त्याची हळदी कुंकू वाहून ओटी भरून नमस्कार करून सौभाग्यासाठी, मुलाबाळांसाठी, समृद्धीसाठी प्रार्थना करावी, दिवाबत्ती करावी आणि आंब्याचा नैवेद्य दाखवावा. ही सुद्धा पूजा मान्य आहे, ही पूजा केली तरीही चालेल. आता पुढचा प्रश्न कव्हर करूया. गरोदर महिला, सुतक आणि पिरियड. लक्षात घ्या, गरो गरोदर महिलांनी वडाच्या झाडाची पूजा करायला काहीही हरकत नसते. फक्त गरोदर महिलांनी ओटी भरू नये, कारण आपली ओटी जी असते ती अगोदरच भरलेली असते, म्हणून ओटी भरू नये. आणि तसं म्हटलं तर सुरुवातीचे तीन महिने पूजा केली तर चालते, पण तीन महिन्यानंतर जेव्हा बाळाची वाढ पूर्ण होते अशा काळामध्ये, आता पूर्वीची लोकांचं हे शास्त्र आहे की गरोदर स्त्रियांनी पूजा करू नये, कारण वडाच्या झाडाखाली कीटक असायचे किंवा काय असायचे, अशा वेळेस त्या गरोदर स्त्रीला कुठं विंचानं दंश विंचू विंचून दंश केला, सर्पाने दंश केला तर ते तिच्यासाठी योग्य नाही, मुंग्या चावणे, म्हणून हा नियम आहे. असा काही त्याला कुठला वेगळा नियम नाहीये. शंकराच्या मंदिरात जायला नियम आहेत, पण वटपौर्णिमा आणि गरोदर स्त्रीचा फारसा संबंध नाही. तुम्ही पूजा करू शकता आणि नाही केली तरीही चालेल, कारण पुढच्या वर्षी तुम्ही पूजा करू शकता. एक वर्ष तुम्ही पूजा नाही केली तर काही हरकत नाही. इच्छा असेल शंभर टक्के करा. फक्त एवढी गोष्ट लक्षात ठेवा की ओटी भरायची नाही, ओटी भरून घ्यायची नाही. ही गोष्ट मात्र कटाक्षाने लक्षात ठेवा. किंवा घरामध्ये देवापुढे बसा, हात जोडा, कथा वाचा आणि देवाला तुमची प्रार्थना जी आहे ती बोलून दाखवा. सुतक, मासिक धर्म यामध्ये पूजा करू नका. फक्त प्रार्थना करा हात जोडून की माझं सौभाग्य अखंड टिकू दे, माझ्या मुलाबाळांना सुख समृद्धी लागू दे आणि माझ्या घरामध्ये भरभराट होऊ दे. एवढी प्रार्थना करायला कुठलीही अट नाहीये किंवा काही नाहीये.
आणि कथा तुम्ही फोनवर ऐकू शकता. आता ज्या महिला पूजा करणार आहेत त्यांनी काय करावे, तर तुम्हाला सांगितलेल्या वेळेमध्ये जावे. सगळ्यात आधी गणपती पूजन, तर त्याच्यावर वेगळा व्हिडिओ मी करीन. आजचा व्हिडिओ होता की कोणत्या चुका करू नयेत. काळी साडी चुकूनही घालायची नाहीये, मांसाहार या दिवशी चुकूनही करायचा नाहीये, वडाची पूजा होईपर्यंत शक्यतो पाणी सुद्धा वर्ज्य करावे. मात्र तुमची तब्येत साथ देत नसेल तुम्ही सगळं काही ग्रहण करू शकता. कांदा लसूण या दिवशी खाऊ नये, अपशब्द या दिवशी बोलू नयेत. त्याचप्रमाणे या दिवशी जितकं तुम्हाला शांत राहता येईल राहावे. कथा वाचावी, सगळ्या महिलांनी मिळून कथा वाचावी, आरती करावी, एकमेकीला हळदी कुंकू लावावे, एकमेकीच्या सहवासात राहावे, याला खूप जास्त महत्त्व आहे. साज शृंगार करावा, हिरवी साडी किंवा आपला जो शालू आहे तो नेसावा, हिरव्या बांगड्या घालाव्यात, जोडवी, मंगळसूत्र, पैंजण हा सगळा शृंगार करावा. हा प्रत्येक सौभाग्यवतीचा आणि सगळ्या स्त्रियांचा अधिकार आहे की त्या स्त्रिया करू शकतात. बाकी मी तुम्हाला विधवा स्त्रिया, सिंगल स्त्रिया, मुली यांच्याबद्दल काल माहिती दिलेली आहे. आता ह्याचा उपवास कसा धरावा, तर पूजा करेपर्यंत उपवास धरावा. बऱ्याच ठिकाणी पूजा केल्यावर जसं करवा चौथला पती पत्नीला पाणी पाजतो, तशा बऱ्याच ठिकाणी पद्धत आहे की पती पत्नीला पाणी पाजतो किंवा आंब्याची फोड खायला घालतो. तुमच्या इथे तुमच्या राज्यामध्ये जशी पद्धत आहे, तुमच्या सासू तुमच्या आई जसं सांगतात त्या पद्धतीनं पूजा करा. पण कृपया मी तुम्हाला अगदी पुन्हा पुन्हा सांगते, फांदीची पूजा करू नका. ती चुकीची पद्धत आहे, ती का आणि कुठून आली आहे हेच कळत नाही. पण फांदीची पूजा करू नका, कारण तो झाडाचा एक अवयव आहे, झाड नाही, हे तुम्ही लक्षात ठेवा. बाकी ब्रेसलेटसाठी विचारत आहात, ऑफर चालू आहे का? हो, चालू आहे. कुंचन तुम्ही वटपौर्णिमेच्या दिवशी ऑर्डर करू शकता, खूप चांगलं शुभ राहील तुम्हाला. त्या दिवशी पतीकडून हट्टाने कुंचन सेवेसाठी पैसे घ्या आणि न त्याच दिवशी बुक करा. खाली नंबर दिलेला आहे, त्याच्यावर तुम्ही बुक करू शकता. पायराइड फिरोजा मनी मॅग्नेट हे तीन ब्रेसलेट अतिशय उत्तम काम करतात, त्याच्यावर ऑफर चालू आहे, नंबर खाली देत आहे. व्यसनमुक्तीचे ॲमेथिस्ट ब्रेसलेट जे शंभर टक्के व्यसनमुक्ती करते, weight loss bracelet, P C O D, B P या सगळ्याचे ब्रेसलेट, स्किन चांगली राहावी म्हणूनचे ब्रेसलेट, हे सर्व ब्रेसलेट आपल्याकडे उपलब्ध आहेत. एज्युकेशन ब्रेसलेट, इंटरव्ह्यूसाठी ब्रेसलेट, सक्सेस ब्रेसलेट, नात्यांसाठी, प्रेमसंबंधांसाठी रोज ब्रेसलेट, फिरोजा पेंडंट या सगळ्या वस्तू, धार्मिक वस्तू, माता लक्ष्मीची मूर्ती, विष्णू भगवानांची मूर्ती, त्याचप्रमाणे स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती, जे काही तुम्हाला हवे आहे त्यासाठी नंबरवर संपर्क साधावा. ऑर्डरसाठी वाट बघावी, घाई कृपया करू नये, कारण घाईघाईनं केलेलं कुठलंही काम योग्य नसतं, त्यामुळे थोडीशी वाट अवश्य बघावी.
ज्यांच्या ज्यांच्या ऑर्डर्स येत नाहीयेत त्यांनी हाय करून आपले नंबर वरती घ्यावेत. मी ऑर्डर देण्यासाठी अतिशय सज्ज आहे. तर चला, आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. पुन्हा भेटूया संध्याकाळच्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत तुम्हा सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.